baban shinde शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती समोर येते. शरद पवारांनी जयंत पाटलांची भेट घेण्याची सूचना दिली होती आणि दोन तारखेपर्यंत बबन शिंदेंनी शिंदे हे पक्षप्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी, आपण पाहतोय की चर्चा तर होत्या, मात्र आमदार बबन शिंदे आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची अधिकृत माहिती मिळते. कधीपर्यंत हा पक्षप्रवेश पूर्ण होईल?
नक्कीच आज सकाळी जे आहे ते शरद शरद पवारांची भेट जी आहे ते बबन शिंदे यांनी त्यांच्या घरी घेतलेली होती. त्यांच्यासोबत काही कार्यकर्ते सुद्धा आलेले होते. मात्र sharad pawar यांनी बबन शिंदे यांना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी बोलण्याची बोलण्यास सांगण्यात आलेलं आहे आणि दोन ऑक्टोबर पर्यंत हा पक्षप्रवेश होऊ शकतो आणि बबन शिंदे हे अधिकृतपणे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत येऊ शकतात. त्यामुळे अजित पवारांना मोठा धक्का मानला जातो, कारण अजित पवारांच्या सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे समर्थक आमदार म्हणून आहेत आणि त्यामुळे ऐन विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर सोलापूर जिल्ह्यामध्ये अजित पवार गटाला हा धक्का आहे आणि आता त्याची जी बोलणी आहे ती जयंत पाटील यापुढे सगळे करणार आहेत. त्यामुळे आता जयंत पाटील आणि बबन शिंदे यांची कधी बैठक होणार आणि हा कधी निर्णय होतो तेही पाहावं लागेल. मात्र दोन ऑक्टोबर पर्यंत या सगळ्या प्रक्रिया पूर्ण कराव्या लागणार लागतील असं सांगण्यात आलेलं आहे, कारण विधानसभेची जी आचारसंहिता आहे ती दहा ऑक्टोबर पर्यंत लागण्याची शक्यता आहे. निवडणुका घोषित होण्या अगोदर हे सगळे पक्षप्रवेश होणं गरजेचं आहे. त्यानुसार सगळी रणनीती जी आहे ती आखण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते.
नाही, बरोबर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सोलापूरमध्ये अजित पवारांना मोठा धक्का बसण्याची शक्यता विधानसभांच्या पार्श्वभूमीवर. बालाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.